नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. गट विकास अधिकाऱ्यांच्या दालनात सरपंचांनी भजन करून केला निषेध. Lakhandur तालुक्यातील बासष्ट ग्रामपंचायत कुलूप बंद, मागण्या पूर्ण होईपर्यंत काम बंद आंदोलन. गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन व चाब्या सोपविल्या. ग्रामपंचायती व सरपंचांच्या विविध मागण्यांचे निवेदन महाराष्ट्र राज्य सरपंच संघटना भंडारा जिल्हा व सरपंच संघटना Lakhandur तालुक्याच्या वतीने शासनास देऊनही मागण्या पूर्ण न झाल्याने अखेर आज सोळा ऑगस्टपासून Lakhandur तालुक्यातील बासष्ट ग्रामपंचायतींना कुलूप लावून बंद करण्यात आले असून Lakhandur पंचायत समितीचे गट विकास अधिकाऱ्यांना निवेदन व चाब्या सोपवीत सरपंच संघटनेच्या वतीने त्यांच्याच दालनात दोन तास भजन करीत निषेध व्यक्त केले आहे. प्रधानमंत्री आवास योजनेची ड यादी तात्काळ मंजूर करण्यात यावी, मोदी आवास योजनेचे पैसे तात्काळ मिळण्यात यावे व उर्वरित लाभार्थ्यांच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात यावी. यशवंतराव चव्हाण, रमाई, शबरी या योजनेचे मंजूर असलेले घरकुलांना पैसे तात्काळ देण्यात यावे. यशवंतराव चव्हाण, अहिल्याबाई होळकर घरकुल योजनेच्या नवीन प्रस्तावांना त्वरित मंजुरी देण्यात यावी. शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागातील घरकुलांना तीन लाख रुपये निधी देण्यात यावा. उच्च न्यायालयाने रद्द केलेले पंधरा लाख पर्यंतचे कामे करण्याचे ग्रामपंचायतचे अधिकार याबाबत शासनाने सुप्रीम कोर्टात स्टे आणावे. सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना सन्मानपूर्वक मानधन देण्यात यावे. ग्रामपंचायत अंतर्गत गावठाण क्षेत्र वाढवण्यात यावे. अशा विविध मागण्या राज्य व तालुका सरपंच संघटनेच्या वतीने शासनाला निवेदनाद्वारे करण्यात आल्या. यावेळी बासष्टही तालुक्यातील सरपंच यांनी गट विकास अधिकारी पंचायत समिती Lakhandur यांच्या दालनासमोर जवळपास दोन तास भजन करून शासनाकडे मागण्या पूर्ण करण्याची मागणी केली आहे. जोपर्यंत ग्रामपंचायत व सरपंचांच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील तालुक्यातील एकही ग्रामपंचायत कामकाज सुरू करणार नाही व ग्रामपंचायतला लावलेले कुलूप उघडण्यात येणार नसल्याचा निर्णय सरपंचांनी घेतला असल्याने याचा मोठा फटका गावकऱ्यांना बसणार आहे. महाराष्ट्र शासनाने सरपंच व ग्रामपंचायतच्या मागण्या तात्काळ मंजूर कराव्या यासाठी Lakhandur तालुक्यातील तालुका सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रमोद प्रधान, तालुका सरपंच संघटनेचे कोषाध्यक्ष सुधीर मिसार, उपाध्यक्ष अरुण बावनकर, सचिव कुंता शहारे, सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.